Welcome back to my new vlog. तर कसे आहात सगळे? I hope सगळे ठीकच असाल. तर ना मी आज पनीर बटर पनीर बनवते आणि तुमच्यासोबत मी रेसिपी पण शेअर करणार आहे. सो सगळ्यांनी माझ्यासोबत लास्टपर्यंत राहा आणि व्लॉग नक्की बघा. Thank you. So guys, तुम्ही बघू शकता की मी पनीरच्या भाजीसाठी कांदा, टोमॅटो, मगजबी आणि थोडंसं लसूण आणि अद्रक टाकले आणि फ्राय केलेलं आहे छान असं. आणि वरती तव्यात आहे ना, पॅनमध्ये पनीर पण मी चांगली फ्राय करून घेते. आणि आता ह्याला ना आपण ह्याची पेस्ट करून घेऊयात. तर गाईज, आता आपण आहे ना ह्याच्यात आहे ना तूप टाकले. तूप मस्त असं वितळून घेते. तर तूप चांगलं असं मस्त गरम झालेलं आहे. तर ह्यात मी टाकते तमालपत्र, शाही जिरा. तर ना गाईज, ह्यात मी म्हणजे आपण टोमॅटोचे वगैरे हे केलेली ना ग्रेव्ही, तर ती ग्रेव्ही टाकलेली आहे. मस्त असं ती ग्रेव्ही फ्राय होऊ द्या छान अशी, नाही का, गोल्डन कलर येतोपर्यंत ग्रेव्हीला छान असं फ्राय करा. आता तुम्हाला लाईटमध्ये ती गोल्डनच दिसत असेल, पण ती प्रॉपर अशी गोल्डन नाही आहे, पिंकिश आहे. तर ती गोल्डन अशी छान गोल्ड करायची आणि मग त्यात थोडीशी मग आपण पाहूयात पुढे. आता ह्या मसाल्यांमध्ये आपण हा पनीर बटर मसाला टाकूयात. ह्यानी अजूनच छान ग्रेव्ही होती. किंवा मग हे आपण जे कांदा लसूण टाकलं, हे नाही टाकलं आणि डायरेक्ट ह्या ग्रेव्हीत बटर म्हणजे बटर मसाल्यामध्ये पनीर टाकलं तरी पण होऊन जातं. दोन्ही पण एकदम बेस्ट वे तुमच्या ह्यानी बघा. मी तर असंच करते, कांदा लसूण पण टाकते आणि पनीर बटरचा मसाला पण टाकते, रेडी टू कुकवाला, तो पण छान आहे. म्हणजे आणि भाजीला अजूनच टेस्ट येते नाही का, की कांदा पण आणि हा मसाला पण, त्याच्यामुळे चांगलं वाटतं. सो बघा, मी याच्यात पनीर बटरचा रेडी टू कुकवाला मसाला टाकलेला आहे आणि आता छान असं हलवून घेऊयात हे. सो गाईज बघा, मी ह्याच्यात ना मसाला वगैरे छान हे टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी मिक्स केले म्हणजे आपला मसाल्याला ना चांगलं हे होईल नाही का, मसाला फ्राय होईल. आणि मग आता हा मसाला चांगला फ्राय झाला ना की यात इकडे पनीर फ्राय केलेलं आहे मी. डोस्याच्या पॅनवरती पनीर फ्राय केलेलं, पण तरी पण ते पनीर लागलंच आहे खाली बघा. आणि आता मग ह्याच्यात टाकेल आणि पहा मग पुढे. ह्याच्यात आता पनीर मिक्स केलं आहे आपण आणि आपली ग्रेव्हीवाली जी भाजी आहे ती आमच्याकडे अशी आवडती सगळ्यांना.
सो आणि मग ह्याच्यात आहे ना आता हे थोडंसं ही थोडीशी पनीरची भाजी काढून घेणार आणि मी ह्याच्यात ना वाटाणा टाकणार आहे थोडासा. म्हणजे नाही का काहींना अशी भाजी आवडते आमच्याकडे, काहींना मटर पनीर आवडती. सो तुमच्याकडे कशी आवडती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो गाईज मी ह्याच्यात आता आहे ना वाटाणा टाकला आहे आणि थोडंसं पाणी टाकले, कारण की आम्हाला ना दोन्ही पण भाज्या लागतात. काहींना ही लागती तर काहींना ही वाली लागती, ग्रेव्हीवाली. सो आता ही रेडी होईलच. लाईटच्या इश्यूमुळे आहे ना थोडंसं मला प्रॉब्लेम येतो आहे गाईज. सो तुम्ही पण समजून घ्या थोडंसं. सो भेटूयात आपण आता डायरेक्ट रेडी झाल्यावरती. ओके. सो गाईज माझं आता जेवण पण बनवून झालेलं आहे आणि मम्मी ताट वाढतीये. सो आपण विचारूया त्यांना की कसं जेवण झालंय, पाहूयात. सो हे गाईज तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि तुम्हाला सांगायचंच राहून गेलं की मी विचारणार होते घरी की मी बनवलेली भाजी कशी झाली करून, पण माझ्या लक्षातच नाही, कारण की मला भूक पण एवढी लागलेली ना, त्याच्यामुळे माझ्या लक्षात पण नाही राहिलं काहीच. आणि आता ना वाजले 9:27 झालेले आहेत आणि आता आम्ही ना 9:27 होऊन पण आम्ही मिरिंडा आणि आम्ही ना मिरिंडा प्यायचं म्हणून आलोय.
गाव जाण्यासारखं गाव पळतो. नाटकी नको सांगू, गाव जाण्यासारखं इकडे.
नाही, आणि मिरिंडा प्यायचं म्हणून आलोय आम्ही. काहीच हळू घेणं हवेचा आवाज. आणि मला वाटतं आम्ही घरातनं निघून ये ना 9 वाजता निघलो असं ना, आता वाजले तर 9:30 वाजायला ना 3 मिनिट कमी आहेत फक्त. आणि अजून आम्ही घरी नाही गेलेलो आहे. आणि आता ह्याचं चाललंय की कॉलेजवरती जायचं करून, तर बघूयात आता किती वाजता येत नाही का. आता आम्हाला घरी जायला म्हणजे घरचे तर आम्हाला असं शिव्या देतील ना काही धरून. आणि थंडी वाजते आज आमच्याकडं.
बैलपोळा आहे आज.
आणि इकडे काय बैलपोळा तुम्ही बघू शकता. थांबा बरं, अरे पुढे जाता येत नाही. बघा पुढे काहीतरी झालंय, तर काय झालंय काय माहिती.
जाऊ का? जाऊ का?
गप चल. आणि याला ना तिकडे जायचंय, म्हणजे किती ना ऊत आहे ह्याच्या अंगात, हात नव्हतं त्या गर्दीत जाऊ का करून. दुसऱ्या रोडने जाऊयात आता ना. आम्ही गाईज रोड चेंज करून आलो दुसऱ्या रोडनी. म्हणजे आज ना काय पण झालं तरी ना ह्याचं म्हणणं आहे की बघूनच जायचं करून नाही का. आणि बघा
दुसऱ्या दिवशी आविर्या नाही त्यांना सोडणार.
आमचा कॉलेजचा रोड.
दुसऱ्या दिवशी आविर्या त्यांना सोडणार नाही, सोडणार.
खोट खोट बोलायचं नाही.
आपलं जेवण कसं झालं? मी आज बनवलेलं कसं झालं जेवण? जेवण कसं झालं? अशी म्हणजे कशी?
अशी अशी होती की जेवण बघितलं आणि माझं पोट भरलं असं झालं नाही. मी गचा गचा आठ पोळ्या खाल्ल्या, आठ पोळ्या वन साइड.
पोळ्या की पुऱ्या?
आठ पुऱ्या, वन साइड आठ पुऱ्या खाल्ल्या. पुऱ्या म्हणजे आमच्या पोळ्यांटाईप असतात, तुम्हाला समजून.
नाही नाही का आमचं ना पुऱ्या नाही का छोट्या असतात फुलक्यासारख्या. आणि आता पोहोचलोय आम्ही आमच्या डेस्टिनेशनला. डेस्टिनेशन. सो गाईज, घरचे काय म्हणतात बघा, काय म्हणतात. घरच्यांचा फोन आलेला आणि मला सांगतात, माझी मम्मी सांगते की आता लेट झाले, आम्ही अर्धा तास झाला फिरते आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही पण येऊ नका आणि मला पण काही आणू नको असं मला सांगितलंय घरून. तुमच्यासोबत पण असं होतं का गाईज? कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. आता आम्ही पोहोचलोय कॉलेज रोडला. आता बघूया तिकडे काय आहे काय नाही दिसते तिथं अंधारात आहे ना. सो गाईज, आम्हाला ना सारखे फोनवर फोन, फोनवर फोन येतात आहेत घरच्यांचे आणि आम्ही ना अजून पण घरी नाही गेलेलो आहे आणि अजून पण घरी नाही गेलेले. आता वाजलेले आहेत 9:46 झालेले आहेत. सो आता घरी जाऊन आम्हाला लागणार आहेत काय शिव्या खायला. सो आता आजचा ब्लॉग
वन साइड युथ motivate करतो एक खजवा संपाटाला.
आजचा ब्लॉग इथंच एंड करूयात गाईज. भेटूयात पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय गाईज.